ठीक आहे. चला, नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी वनरक्षक भरती कोल्हापूरचे आजचा पहिला दिवस आहे. त्या पहिल्या दिवसावर तुम्हाला उत्कृष्ट असं रनिंग झालेलं आहे आणि हा जो बॅच होता, हा बॅच 10चा बॅच 10:30 वाजता सुटलेला आहे सकाळचा. त्याचबरोबर आजची जे टायमिंग आहे, आता यांची एक मिसेस, हां बरं ठीक आहे, यांची एक फ्रेंड या ठिकाणी रनिंग केलेलं आहे. यांचा रिटर्नचा स्कोअर आणि फिजिकलचा स्कोअर आणि रोड कसा होता हे सगळी जी माहिती सांगतील. या ठिकाणी रिटर्नला स्कोअर किती झाला होता तुमचा?
84.
84 स्कोअर झाला होता मित्रांनो. आणि त्याच्यानंतर तुमचा आजचा पहिला दिवसा फिजिकलचा 10चा बॅच होता, 10:30ला सुटलेला आहे. टायमिंग किती होते 3 किलोमीटरचं?
17:38, ते 12:38.
12:38 मित्रांनो, 12:38मध्ये या ठिकाणी मुलगी धावलेली आहे आणि 12:38मध्ये 70 मार्क घेतलेला आणि टोटल 154 बेरीज झालेलं आहे या ठिकाणी 154. आता प्रत्येक बॅचमध्ये 80, 70, 60 मार्क घेणारे भरपूर पुरे आहेत, परंतु तुम्ही या ठिकाणी रोड बघू शकता. रोड दाखवू जरा. या ठिकाणी हा रोड आहे, तिथून पुढं स्टार्टिंग पॉईंट आहे. स्टार्टिंग पॉईंट झाल्यानंतर पुढं जे तुमचं 200 मीटर चढ आहे तो वाढलेला आहे, फक्त त्यात काही बदल नाही. जो रूट मी सांगितलं होतं त्याच रूटप्रमाणे आहे. 154 या ठिकाणी ओपनचं मिनिट लागणार आहे मित्रांनो मुलींचं, कारण की 150च्या वर तर मिनिट जातच नाही, 150च्या वर तर मिनिट जाणार आहे मित्रांनो. आता माझा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.